नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे 3:30 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आता मी चाललो आहे महाशिवरात्रीच्या यात्रेत. तर एकटाच निघालो आहे. तर बराच टाईम झाला आहे, ऊन पण झालं आहे आणि पोरं पण झोपले आता. त्याच्यामुळं म्हणलं आता उद्या सकाळी आम्ही फिरायला जाऊ. पण तात्पुरता आता मी आजचे दिवस मी एकटाच फिरून येतो आहे. मग उद्या दुसऱ्या दिवशी त्यांना घेऊन जाईन सकाळी सकाळी, कारण उन्हाचं खूप हाल होते. पोरं सांभाळणं, पोरं घेऊन फिरताच येत नाही अजिबात. तर एकटं फिरून येतो थोडंफार, बघतो जत्रा कशी भरली, मग उद्याचं वातावरण बघन. तर मित्रांनो, आता निघालो आहे. तर यात्रा आहे इकडे, तर मी निघालो आहे आता रस्त्याने शेतातून. तर ऊन पण खूप झालं आहे. तर 3:30 वाजले, म्हणजे अजून थोडं 5 एक वाजेपर्यंत ऊन राहील, नंतरून कमी होईल. तर बघतो जत्रेमध्ये काही आवडलं तर घेतो, नाही तर रिकामं येतो. तर फिरतो थोडंफार. तर महाशिवरात्रीची यात्रा आहे आज. तर इथं वातावरण पण खूप भकास झालं आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस लागले आता. शेतात काहीच नाही आहे इकडे. इथे होता हरभरा, पण काय आता नाही आहे वाटतं. शकता मित्रांनो, मागच्या वर्षी ते हरभरा लावलेला होता, पण ह्या वर्षी काही एवढा दिसत नाही. तर निघालो आहे मी जत्रेच्या दिशेने, वाट आहे आपली. तर मित्रांनो, आलो जत्रातून फिरून. तर थोडाफार खाऊ घेतला आहे. होत्या बऱ्याच वस्तू स्वस्त, काही काही महाग होते. जे आवड फक्त खाऊ आणला आहे मी. उद्या परत जाऊ पुन्हा. तर उद्या दाखवेन मी तुम्हाला यात्रा. तर चला घरी तुम्हाला दाखवतो आज घरी गेल्यानंतर काय काय आणलं ते. तर टब्बू आणलेला एक. Shivam खातो इकडे गोडी शेव. लाल तोंड झालं शिवमचं. काय खातोय?
ते ठेवून उभे.
खजूर 100 रुपयेच किलो होती बरं का. इथं मिल्क केक, खोबरं आणि एक अगरबत्तीचा पुडा.
एवढे सीताफळ बाबा आहे ना.
किती होते ना? गोणी भरले असते.
इकडं बी यायला
हे पाय ना, गोणी दोन गोण्या भरल्या असत्या.
हा. एवढे मोठाले नाही झाले, ह्या यांचेच झाले ते थोडे थोडे मोठाले.
हे बारकाल्यांचे का? दिसत लागले.
तर मस्त शेंगा आले शेवग्याच्या. हे बघ इकडं पाडू का? तर मित्रांनो, मस्त संध्याकाळ झाली, सायंकाळ झाली. तर मित्रांनो, आता उद्या जाईन मी जत्रामध्ये फिरायला. आज काय एवढं फिरलो नाही. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.